नमस्कार, मी अंजली सर्व मैत्रिणींचे ब्लाऊज क्लासमध्ये स्वागत करते. आज मी तुम्हाला कटोरी अस्तर ब्लाऊजची शिलाई कशी करायची कमीत कमी वेळात स्टेप बाय स्टेप. आता आपण समोरील भागाचं अस्तर जोडून घ्यायचं. मग सुरुवात कुठून करायची, तर सुरुवात आपण क्रॉसपट्टीपासून करतो. आता या ठिकाणी बघा, क्रॉसपट्टी मी घेतली, समोरासमोर ठेवायची. आता सरळ भाग हा ब्लाऊजचा ठेवून त्याच्यावर मी अस्तर ठेवून घेते. आधी आपण असं समोरासमोर ठेवून घ्यायचं. आता प्लेन जर असेल तर फार गोंधळ होतो, तर एका साईडने होतो. तर या ठिकाणी बघा, आधी आपण खालच्या साईडला शिलाई करून घेणार. आज थोड्याशा चुन्या येतात, थोडंसं मी बॉबिन फिरवून बघते आणि आता शिलाई आपली व्यवस्थित यायला लागली. वरचा जो स्क्रू होता तो जरा मी टाईट केला. आता खालच्या साईडला आपण शिलाई केली तरी पण थोडंसं दिसतंय. बरेच दिवसांनी ब्लाऊज शिवतीये तर मशीन थोडीशी रुसली आहे. आता या ठिकाणी बघा परत दुमडलं आणि आता वरच्या साईडने आपल्याला शिलाई करून घ्यायची. दाबटीप देऊन सुद्धा घेतली. आणि वरच्या साईडला शिवून आता हे आता आपल्याला जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो कट करून टाकायचा, तर त्याची फिनिशिंग आपण नंतर करूया. या ठिकाणी मी घेतला कटोरी. कटोरीसुद्धा समोरासमोर ठेवली, त्याच्यावरती अस्तर ठेवलं, पण आता सरळ भाग खाली ठेवला, उलट भाग वरती ठेवून अस्तर ठेवून घेतलं. आपल्याला कटोरी आणि कटोरीचा साईडचा भाग दोन्ही सेम शिवायचा असतो आणि मागचा भाग आणि क्रॉसपट्टी बाही आपण सेम शिवतो. सरळ भागावरती ठेवून आतल्या साईडला पलटवायचं. आता ह्या कटोरीच्या साईडचा भाग बघा, जसं कटोरीचा भाग आपण खालच्या साईडला सरळ भाग ठेवला त्याचप्रमाणे साईडचा सुद्धा भाग खालच्या साईडला ठेवून त्याच्यावरती अस्तर ठेवून घेतो. ते सुद्धा समोरासमोर ठेवून घ्यायचं. असं आपण स्टेप बाय स्टेप जर करत गेला तर आपला ब्लाऊज खूप लवकर शिवून होतो. जे तुम्हाला एक दीड तास लागत असेल तर तुम्हाला एक तासात होईल. जर तुम्ही एक तासात शिवत असाल तर पाऊण तासात होईल. जशी तुमची स्पीड असेल हळूहळू तुमची स्पीड वाढत जाईल आणि कमी वेळामध्ये ब्लाऊज शिवला जाईल. या ठिकाणी बघा, बरोबर मी कडेने पाव इंचाच्या अंतरावरती शिलाई देऊन घेते. एक्स्ट्राचा कपडा आपण कट करणार.
त्यानंतर मागचा भाग शिवून घ्यायचा. हा मागचा भाग तयार करायचा. आता या ठिकाणी बघा सरळ भागावरती मी अस्तर ठेवते, जशी आपण क्रॉसपट्टी ठेवली त्याप्रमाणे. तर या ठिकाणी आता आपण खालच्या साईडने सुद्धा आपण गळपट्टी कशी लावणार आहे त्यानुसार या ठिकाणी ठरलं जातं. जर तुम्ही गळपट्टी लावणार असाल, गोट लावणार असाल तर या ठिकाणी तुम्ही खालच्या साईडला टीप घेऊन आतल्या साईडला पलटवायचं. पण मी या ठिकाणी काय करणार आहे, हे गळ्याच्या साईडनी शिवून घेणार. आपण बऱ्याच वेगवेगळ्या पद्धतीने ब्लाऊज शिवू शकतो. आता मी प्लेन करून घेते आणि एक्स्ट्राचा कपडा आहे तो कट करून घेते. एक्स्ट्राचा कपडा कट केला की म्हणजे गळ्याला आपल्या फिनिशिंग चांगली येते. आणि त्यानंतर आपल्याला असे कट मारायचे आहे, गोलाई कोन आहे, पानगळा आहे आपला हा. आणि त्यानंतर आपल्याला याच्यावरती दाबटीप द्यायची. दाबटीप दिल्यामुळे काय होतं, आपला गळा जसा आपण कट केलेला आहे, जसं शिवलेला आहे त्याप्रमाणे आपल्याला गळा मिळतो. जर तुम्ही गळ्याला दाबटीप न देता जर डायरेक्ट हे केलं तर आपल्याला गळ्याचा आकार व्यवस्थित मिळत नाही. आपण बऱ्याच आता ह्याला कॅनव्हाससुद्धा लावून आपण ग गळा लावू शकत होतो, पण मी या ठिकाणी डायरेक्ट शिवते, कारण की जर लेस लावायची असेल तर तुम्ही अशा पद्धतीने करू शकतात. लेस तुमच्या आवडीप्रमाणे लावायची. आणि पाव इंच अंतरावरती बघा मी साईडनी शिलाई करून घेते. अवघड काही नाही, खूप सोपं आहे ब्लाऊज शिवणंसुद्धा. फक्त आपल्याला सराव चांगला असणे फार महत्त्वाचे आहे. या ठिकाणी आता आपण साईडनी शिलाई करणार आणि खालच्या साईडला कमरपट्टी आपण कटपट्टी लावणार आहे. या ठिकाणी सुद्धा आपण कमरपट्टी लावली नाही तरी चालत होतं. ज्यावेळेस गळ्याचा आपण पलटवायच्या आधी खालच्या साईडने जर टीप मारली तर होऊन जात होतं, पण कपडा खूप नाजूक आहे गळ, म्हणून मी कमरपट्टी लावणार ह्याला. आता बाही, तर तुम्हाला मी काय काय करू शकतो वेगवेगळ्या पद्धतीने ते सुद्धा मी तुम्हाला आपल्या या व्हिडिओमध्ये सांगते, शेवटपर्यंत बघा. अशाच पद्धतीने मी बरेच व्हिडिओ बनवलेले आहेत शिलाईचे, तर ते सुद्धा बघून घ्या. तुम्हाला बऱ्याच टिप्स प्रत्येक व्हिडिओमध्ये मी वेगवेगळी माहिती सांगितलेली असते जे तुम्हाला माहिती नसते. आता या ठिकाणी बघा बाही सरळवरती मी अस्तर ठेवून खालच्या साईडला शिलाई करून घेते. दाब टीप देऊन घ्यायची खालच्या साईडला आणि त्यानंतर पलटवायचं. परत त्याच्यावरती पाव इंचावरती तुम्ही शिलाई करू शकता किंवा कडेवरती सुद्धा मारू शकतात. तो थोडासा बदल काही आपल्या आवडीप्रमाणे पण करायचा आणि वरच्या साईडने अशी शिलाई मारून घ्यायची. त्यानंतर आपण सगळ्या बाजूचा एक्स्ट्राचा कपडा हा कट करून घेणार.
लगेच तुम्ही फिनिशिंग करू शकता किंवा नंतर सुद्धा. आता या ठिकाणी बघा आपली ही बाही अशी तयार झालेली आहे. आता दुसरी बाही तयार करून घ्यायची. आता मागच्या वेळेस मागची बाही शिवताना आपल्याला मागचा भाग आला होता, तर या ठिकाणी बघा आता पुढचा भाग आलेला आहे शिवताना. तर हे लक्षात घ्यायचं, खालचा भाग शिवताना ज्यावेळेस एक बाही आपण मागच्या साईडने सुरुवात केली तर दुसरी बाही पुढच्या साईडने येते किंवा पुढच्या साईडने केली तर मागच्या साईडने येते, म्हणजे एकाच हाताची बाही होत नाही. जर कधी तुमचं म्हणजे असं कोणाकोणाचं काय होतं, एकाच साईडची बाही तयार होते, पूर्ण बाही शिवल्यानंतर लक्षात येतं, एक्स्ट्राचा कपडा कट केल्यानंतर लक्षात येतं. तर ही बारीक टीप लक्षात ठेवा. त्यानंतर हा एक्स्ट्राचा कपडा कट करून टाकायचा. सगळ्या ब पार्टला आपल्याला अस्तर जोडून झालं तर आता हे एक्स्ट्राचा कपडा जो आहे तो फिनिशिंग करून घ्यायची. फिनिशिंग करणं फार गरजेचं आहे. जेवढा आपल्याला ब्लाऊज वरून एकदम सुंदर फिनिशिंगमध्ये दिसला पाहिजे त्याचप्रमाणे आतून सुद्धा तसाच ब्लाऊज फिनिशिंगमध्ये असला पाहिजे याची काळजी घ्यायची. मग त्यासाठी काय करावं लागतं तर हे जर अस्तर जोडून झाल्यानंतर फिनिशिंगमध्ये कपडा कट करावा लागतो. आता हा मागचा भाग झाला, आता हा सुद्धा आपण मागच्या भागाची सुद्धा फिनिशिंग करून घेऊया. तर अशा बारीक खूप टिप्स असतात जे कोणाकोणाला माहिती नसतं की बाबा ब्लाऊज शिवता येतो पण फिनिशिंगमध्ये दिसत नाही. आता आपल्याला मागचा टक्स घेऊया, तो समोरास दुसरा भागसुद्धा त्याच्यावर ठेवून दोन्ही टक्स आपले सेम आले पाहिजे याची काळजी घ्यायची. आणि टक्स उंची ही आपल्या गळा उंचीच्या खालीच असली पाहिजे याची काळजी घ्यायची. आता हा पानगळा असल्यामुळे थोडंसं मी वरती घेतलेला आहे आणि जास्त पसरट पानगळा नाही आहे म्हणून थोडंसं ते पानगळ्याचं टोकापेक्षा वरती घेतलेलं आहे, म्हणजे पाच इंचाचा साडेचार इंचाचा हा आपला टक्स उंची आहे. त्याचबरोबर मी आता या ठिकाणी बघा कमरपट्टी लावून घेतीये. आता कमरपट्टीला सुद्धा बघा टक्स ठिकाणी एक चून घ्यायची, दोन्ही साईडला दोन टक्स आहेत तिथं आपल्याला चून घ्यायला विसरायचं नाही, त्यामुळे व्यवस्थित मागच्या साईडला कमरेला फिनिशिंग दिसते. दाबटीप देऊन घेतली, त्याच्यावरती परत बघा कमरेच्या साईडला पाव इंचावरती मी शिलाई मारून घेते किंवा कडेला शिलाई मारली तरी चालते. त्याचबरोबर थोड्याशा वरच्या साईडला या ठिकाणी मी हातशिलाई करणार आहे, तर या ठिकाणी बघा थोडीशी मोठी शिलाई ठेवा जेणेकरून तुम्ही हातशिलाई केल्यानंतर ही उसवून टाकायची असते. अशा पद्धतीने मागचा भाग तयार झाला आपला पूर्ण. परत चेक करायचं, एक्स्ट्राचा कपडा कुठं आहे तो कट करायचा.
आता कटोरी, आता कटोरीचा टक्स घ्यायचा आहे, तर तो टक्स कसा घ्यायचा, तर खालच्या साईडला बघा ह्या ठिकाणावरून या ठिकाणी आपली छत्तीस छातीचा हा ब्लाऊजची कटिंग आहे, ब्लाऊज शिवतोय आपण, तर नऊ आलेला आहे कटोरी नऊची, त्याचा मध्य घेतला साडेचार वरती आणि सरळ लाईन खाली मारली. या ठिकाणी टक्स उंची ब-, उंची बघा पावणे तीन इंच आहे आणि इकडून पाच असं मोजून घ्यायचं, दोन्हीकडून पाच पाच आहे. तर या ठिकाणी बघा इथून दीड इंच किंवा सव्वा इंच घ्या. टक्स आपला कमी जास्त सुद्धा आपण क्रॉसपट्टीला लावून बघायचा ज्यावेळेस साईडचा भाग जोडतो, आणि असे टोक मी जोडून घ्यायचे हा टक्स आपला. आणि दोन्ही कटोरीवरचा टक्स एकसारखा येण्यासाठी दुसरी कटोरी याच्यावरती ठेवून घ्यायची, असा छाप मारायचा. दोन्ही कट टक्स एकसारखे आल्यानंतरच अशी याच्यावरती शिलाई करायची. लॉक करायला विसरायचं नाही वरच्या टोकाला. अशा पद्धतीने आपली कटोरीचा टक्स घेतला. त्यानंतर उकलू उघडून बघायचं की आपल्या कटोरी बरोबर आली का नाही, टोक व्यवस्थित दिसतंय की नाही, किंवा कधी कधी चपटं दिसतं. तर दुसऱ्या साईडने सुद्धा मी शिवून दुसरा टक्स घेतीये कटोरीचा. आणि खाली जे टोक आलेलं असतं ते साईडला दुसरी शिलाई मारताना ते टोक असं दुमडून घ्यायचं. आणि कधी कधी हे टोक क्रॉसपट्टीमध्ये येतं म्हणून आपल्याला दुमडायचं असतं. आता साईडचा भाग जोडून घ्यायचा. या ठिकाणी तुम्हाला आणखीन एक बदल दिसेल, एका साईडला कटोरीचा साईडचा भाग जोडताना वरच्या साईडनी येतो, हे लक्षात घ्या. कधीही कपडा आपला डाव्या साईडला असला पाहिजे याची काळजी घ्यायची शिवताना. डबल शिलाई करायला विसरायचं नाही आणि शिलाई एकसारखी एकमेकांवरतीच डबल शिलाई आली पाहिजे याची काळजी घ्यायची आणि पाव इंच अंतर ठेवायचं. आता या ठिकाणी बघा दुसऱ्या कटोरीचा साईडचं जोडताना आता कटोरी वरती आलेली आहे, तर हे बदल असतो. जर तुम्ही एकाच साईडला कपडा ठेवायची सवय लावा, दोन्ही साईडला ठेवू नका. दोन्ही साईडला ठेवताना तुमच्या ब्लाऊजची फिनिशिंग येत नाही. अशा पद्धतीने आपण जोडून झालं. आता आपल्याला क्रॉसपट्टी जोडायची आहे, तर या ठिकाणी सुद्धा तेच होणार आहे. आता या ठिकाणी बघा क्रॉसपट्टी वरच्या साईडला येते.
एक्स्ट्राचा कपडा कट करून टाकायचा आणि त्याच्यावरती आपल्याला दाबटीप द्यायची. क्रॉसपट्टी लावताना सुद्धा दोन प्रकारे लावले जाते, पण नवीन शिकत असाल तर याच पद्धतीने क्रॉसपट्टी लावा, कारण की कटोरी कमी जास्त झाली तर तुम्हाला उसवायला सोपं जातं. कारण की टक्स चुकला किंवा तुमचा कमी जास्त झाला, नवीन शिकत असताना असे काही गडबड होत असतात, म्हणून क्रॉसपट्टी याच पद्धतीने लावा आणि दाबटीप द्यायला विसरायचं नाही, त्यामुळे ब्लाऊजची फिनिशिंग छान दिसते. आता आपली आता आपल्याला हुकलुकची पट्टी लावायची. तर आता बघा, उजव्या साईडला लुकची पट्टी आणि डाव्या साईडला हुकची पट्टी. आता ही कशी लावली जाते ते बघा. बऱ्याच व्हिडिओमध्ये मी सविस्तररित्या सांगितलेलं आहे. जर कोणी नवीन असेल, आजच तुम्ही माझा व्हिडिओ पाहत असाल तर ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा. या ठिकाणी बघा, हुकची पट्टी वरती घेतली, ती शिलाई करून खालच्या साईडला दुमडून घेतली आणि त्याच्यावरती मी शिलाई करून घेते. त्यानंतर खालच्या साईडने पट्टी दुमडून आता ही आपली सव्वा इंचाची किंवा दीड इंचाची आपण पट्टी घ्यायची हुकची आणि अशी आतल्या साईडला दुमडून घ्यायची. एक्स्ट्राचा कपडा हा कट करून टाकायचा. आपली उंची बघा, आपला ब्लाऊज किती होता, साडेतेरा उंचीचा आहे, तो बरोबर झालेला आहे. आता लुकची पट्टी, लुकची पट्टी ही हुकची पट्टी आपण वरच्या साईडने लावतो आणि आतल्या साईडला दुमडतो, आणि लुकची पट्टी खालच्या साईडला ठेवून शिलाई करून आपण वरच्या साईडला दुमडली जाते. तर या ठिकाणी बघा, मी खालच्या साईडला ठेवली, लॉक करायला विसरायचं नाही आणि अशी शिलाई मारायची. त्याचबरोबर मधोमध लुकची पट्टी दुमडायची आणि साईडला शिलाई करायची. लुकची ही जी पट्टी आहे तर दीड दोन इंचाची तुम्ही घेऊ शकता, तुम्हाला लहान मोठी साईज आवडीप्रमाणे. त्याच्यानंतर अशी ठेवून बघायची आणि त्यानंतर लुकचे घरं करायचे, म्हणजे जेणेकरून आपली कमी जास्त व्हायला नको. आता या ठिकाणी मी व्ही आकारामध्ये शिलाई करते आणि या ठिकाणी ही जी लुकची घरं करताना शिलाईची टीप एकदम बारीक ठेवायची हे विसरायचं नाही, म्हणजे तुमची लुकची घरं उसवणार नाहीत. एकसारखे आपले हे व्ही आकारामध्ये अशा पद्धतीने शिवायचं. जर तुम्हाला डबल शिलाई करायची असेल तर याच्यावरती तुम्ही डबल शिलाई करू शकतात.
त्यानंतर हे शेवटचं बघा वरचं आपलं झालं. अशा पद्धतीने हुकलुकची पट्टीचे आपण पाहिलं. आता आपल्याला गळ्याला गळ्याला मागच्या साईडला तुम्ही पाहिलं असेल, मागच्या भागाला आपण गळ्याला अस्तर आतल्या साईडला पलटवलेलं आहे. तर मग आता पुढील भागाला आपण अशी गळपट्टी लावून घ्यायची. तर या ठिकाणी गळपट्टी तुम्ही लहान मोठ्या साईजची घेऊ शकतात. तर मी या ठिकाणी एक इंचाची घेतलेली आहे. तर या ठिकाणी तुम्ही सव्वा ते दीड इंचाची घेऊ शकतात. आतल्या साईडला दुमडायला एक्स्ट्राचा कपडा कट करायचा. आता ही पट्टी आपल्या आवडीप्रमाणे घ्यायची आणि कट असे मारायचे, त्याच्यावर दाब टीप द्यायची. शिवल्यानंतर ही पाव इंचाची झालेली आहे आणि अशी आपण दुमडणार आणि याला हातशिलाई करा किंवा तुम्ही याच्यावरती डबल शिलाई करा. अशा पद्धतीने मी दुसरे सुद्धा केलेली आहे, करून घेतली. आता आपल्याला शोल्डर जोडायची. शोल्डर जोडण्या जोडताना मागच्या भागाचा कमरेचा भाग असं मोजून बघायचा, तर खाली वर तर झालेला नाही. आणि शोल्डरला जोडताना बघा मागच्या भागावर पुढील भाग ठेवायचा, आतल्या साईडला दुमडून घ्यायचा. जी आपण गळपट्टी लावली ना ती आतल्या साईडला दुमडायची आणि डबल टिप मारायला विसरायचं नाही. तर अशा पद्धतीने दिसते. आणि त्याच्याच बरोबर बघा आता लगेच मी ह्या गळ्याच्या साईडला शिलाई करून घेते पाव इंच अंतरावरती. मग हे तुम्ही शिलाई उसवू शकता किंवा नाही उसवली तरी चालते. उसवू शकता म्हणजे तुम्ही हातशिलाई केल्यानंतर उसवणार आहेत. जर तुम्हाला हातशिलाई करायची असेल तर करा, नाही तर नाही केलं तर चालेल. जर तुम्ही लेस लावणार असेल तर ते झाकून जातं. आता या ठिकाणी बघा मागच्या भागावर पुढचा भाग ठेवला आणि ती गळपट्टी जी होती तर मागच्या भागावर अशी आतल्या साईडला दुमडायचं. जर तुम्ही ड्रेस टॉपचा जर तुम्ही शिलाईचा व्हिडिओ पाहिला असेल तर ते ग गळ्याला शोल्डरला कसं जोडते त्याप्रमाणे या ठिकाणी मी शोल्डर जोडलेली आहे. त्यामुळे फिनिशिंग छान येते, खांद्याला खांद्याकडे टोचत सुद्धा नाही जी शोल्डर पट्टी टोचते. आणि अशी आतल्या साईडला दुमडून घ्यायचं आणि याच्यावरती शिलाई करायची. एकदम कडेला आपण म्हणजे पाव इंच अंतरावरती, कारण की गळपट्टी आतली आपली लहानच आहे.
तर या ठिकाणी थोडंसं माझ्याकडून बघा मशीन साईडला सरकली होती तर इथं थोडीशी शिलाई बसली नाही, तर या ठिकाणी मला डबल घ्यावी लागेल किंवा हात शिलाई करताना मी ती उसवणारच आहे. त्याचबरोबर या ठिकाणी मी लगेच बाही लावून घेते. तर बाही लावताना सुद्धा परत एकदा मी चेक करते की बाबा खालीवर तर नाही आहे ना, आणि ही बाहीसुद्धा बघा, बाहीसुद्धा खालीवर तर नाही. जर कमी जास्त असेल तर एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो कट करून टाकायचा. तर ही काळजी का घ्यायची, तर ज्या वेळेस आपण फिटिंग करतो तो मोंढ्यामध्ये खालीवर दिसत नाही आणि फिटिंगच्या वेळेससुद्धा कमरेकडे मागचा पुढचा भाग खालीवर दिसत नाहीये, तर त्यासाठी आपल्याला ही काळजी घ्यावी लागते. ब्लाऊजचा पण भाग कमी जास्त नाही, बाहीचा पण कमी जास्त नाही. त्यानंतर आपल्याला बाही बसते का नाही तर पूर्ण अशी चेक करून घ्यायची, त्यानंतरच बाही लावायला सुरुवात करायची शिलाई. जर थोडीशी तुम्हाला कमी जास्त वाटली तर मग किती आहे जास्त कमी पडली ते बघायचं. तर इकडे थोडासा कपडा जास्त झालेला होता तर तो बरोबर मी तेवढं सोडून मी या ठिकाणी शिलाई करते. शोल्डरला पण बघून घ्यायचं, ग शोल्डरची पट्टी कोणत्या साईडला आहे आणि याच्यावरती डबल टीप मारायला विसरायचं नाही. आणि टीप मारल्यानंतर पहिली असं चेक करून घ्यायचं की बाही आपली बरोबर बसली की नाही. आता दुसऱ्या साईडला तर ती बाही जोडताना आपल्याला समोरचा भाग आला होता, तर या ठिकाणी दुसरी बाही जोडताना मागचा भाग येतो. तर हे कशामुळे, तर डाव्या साईडला आपण एकाच साईडला कपडा ठेवत असल्यामुळे. तर अशा पद्धतीने आपली ही बाहीसुद्धा लावून झाली व्यवस्थित आणि आपली बाही बरोबर बसलेली आहे. तर थोडासा तुमचं फिनिशिंगमध्ये किंवा आपण अस्तर कटिंग करताना जर थोडा प-, कपडा कमी जास्त कट झाला असेल तर ते होतं. अशा पद्धतीने आपल्या डबल टिपा मारून सुद्धा झाल्या. आता फिटिंग करायच्या पहिले आपल्याला हा साईडचा भाग माग दोन्ही साईड मागचा पुढचा भाग जोडून घ्यायचा असतो. तर या ठिकाणी बघा मी कडेची टीप मारून घेते आणि एक्स्ट्राचा कपडा कट करायचा. आपण किती जरी फिनिशिंग केली तरी आपण अस्तर जोडल्यानंतर केली तर शिवताना थोडाफार कपडा इकडे तिकडे होतो, तर त्यावेळेस आपल्याला परत एकदा फिनिशिंग करावी लागते, हे लक्षात घ्या. आणि हे फिनिशिंग आपण ब्लाऊज शिवता शिवताच करायची, म्हणजे ब्लाऊज आपल्याला व्यवस्थित दिसतो. तुमचा स्वतःचा असेल किंवा तुम्ही कस्टमरचा शिवायला घेतलेला असेल तर त्यांनासुद्धा छान वाटेल आणि एकच्या जागी चार ब्लाऊज तुमच्याकडे शिवायला येतील. अशा पद्धतीने आपला ब्लाऊज तयार झाला. आता फिटिंग फिटिंग फार महत्त्वाची आहे ब्लाऊजमध्ये. ब्लाऊज खूप छान शिवला आणि फिटिंगला व्यवस्थित बसला नाही, कमरेमध्ये लूज झाला, मुंड्यामध्ये लूज झाला तर मग शोल्डरला उतरतो, पुढच्या साईडला ओघळला जातो. तर कमर घेर तेहतीस आहे, तर मी पुढून घेते थोडीशी.
तर तेहतीस उरलेल्या भागाचे चार भाग करायचे. तर या ठिकाणी एक इंच येईल. तर आता हे एक इंच बघा, कमरेच्या साईडला एक इंच घेतले. फुल मोंडा सोळा आहे, सोळा सव्वा सोळा. तर या ठिकाणी बघा मी आठ वरती मार्किंग करते, आठ साडेआठ वरती केली कारण की आणि दंडघेर सात वरती, पूर्ण दंडघेर चौदा आहे. आता दुसऱ्या साईडला सुद्धा या ठिकाणी कमरेला एक इंच घेतले, मोंढ्यामध्ये दंडघेराला सात. कोणाकोणाचा एक भाग थोडासा कमी जास्त असतो, कोणाकोणाचा एकसारखा असतो फिटिंगमध्ये. तर या साईडला मी आठ घेतलेले आहे, तुमच्या लक्षात आलं असेल. तर कोणाचा एक हात लहान असतो, कोणाचा एक हात मोठा असतो किंवा दोन्ही सेम असतात. तर अशा वेळेस आपल्याला काळजी घ्यावी लागते फिटिंग करताना किंवा मापं घेताना तुम्ही अंगावरची, तर दोन्ही मोंढ्याची दंडघेराची घेत जावा. नाहीतर मग काही काही महिला म्हणतात अहो एका साईडने आमचा ब्लाऊज बरोबर आहे, एका साईडने लूज आहे. अशा पद्धतीने आपला ब्लाऊज तयार झालेला आहे. कमीत कमी वेळात स्टेप बाय स्टेप तुम्हाला सांगितलं. फिनिशिंग बघा आपल्या ब्लाऊजची कशी झालेली आहे. आणि तुम्हाला आजच्या या ब्लाऊजची शिलाई कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. हा आपला तयार झालेला ब्लाऊज. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्व मैत्रिणींचे धन्यवाद.